विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात चांगलीच रंगत आली असून आज आपण Satara Vidhansabha मतदारसंघामध्ये आहोत. Satara Vidhansabha मतदारसंघातील मतदारांचा नेमका कोणत्या पक्षाला कौल आहे, येथील मतदारांची पसंती नेमक्या कोणत्या उमेदवाराला आहे, त्याचबरोबर या मतदारसंघात नेमक्या काय समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण Satara Vidhansabha मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मग जर पाहिलं तर हे भारतीय जनता पक्षाकडून शिवेंद्रराजे भोसले तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अमित कदम हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. चला तर मग जाणून घ्या तेथील मतदारांचा कौल नेमका कोणाला आहे. आपल्यासोबत सातारा विधानसभेचे काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. साताऱ्याचा विकास झालाय का?
झालाय ना.
सध्या साताऱ्यात कोणाची हवा आहे? विधानसभेच्या निवडणूक आहेत.
इथं साहेब हवा वगैरे नसती. इथं दोन्ही राजे आमचे, राजघराण्याचा मान आणि आमचं त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे. त्यांचं भयंकर लक्ष जनतेकडे असतं, ते कायम आमच्यासाठी अवेलेबल असतात. अतिशय दिलके राजे आहेत दोघंही आणि त्या दोघांशिवाय इथं काही नाही.
शिवेंद्रराजे विरुद्ध अमित कदम अशी लढत आहे, कशी होईल वाटतं लढत? टफ होईल?
नाही, ही लढत नाही म्हणता येणार साहेब. बाबाराजे आमच्या सगळ्यांच्या हृदयात आहेत आणि त्यांचं जो संपर्क आहे आता गेल्या जवळजवळ आता 5 टर्म आमदार आहेत ते, त्यामुळे कामाच्या संदर्भात त्यांचं प्रचंड लक्ष असतं सगळ्यांकडं आणि सगळ्यांना आवर्जून भेटतात सुद्धा आणि फार चांगला त्यांचा हे आहे आणि 100% मताधिक्याने ते येतील. विरोधी उमेदवारांचं काही म्हणजे माहितीच नाहीये काही, खरं सांगायचं तर. हे त्यांच्याबद्दल काही न बोलणं म्हणजे काहीच माहित नाही खरं सांगायचं तर.
म्हणजे विरोधी उमेदवारांनी काही प्रचारच केला नाही का?
असं नाही, काय झालंय की ते आत्ता नवीन हे दिसत आहेत बहुतेक, म्हणजे संपर्कात कुठे काही दिसले नाहीत म्हणून. बाकी काही.
अच्छा, म्हणजे एकतर्फी लढत होईल असं
हा, नाही, लढत नाही, विजय निश्चित विजय आहे हा.
म्हणतात.
लढत हा विषयच नाही.
तुम्ही काय सांगाल, काय सध्या हवा काय?
साताऱ्यात फक्त शिवेंद्र राजेच चालणार, कारण महाराजांची स्टाईलच आहे काम करण्याची, ती कुठल्याही म्हणजे असे नाही. आणि ह्या वर्षी ते निवडून येऊन मंत्रिपद त्यांना नक्की भेटणार आहे. आणि आमच्या साताऱ्यातील जनतेचे म्हणणं आहे की बाबाराजांना मंत्रिपद चांगलं मिळावं. आणि बाबाराजांची स्टाईलच वेगळी आहे. बाबाराजांनी साताऱ्यात भरपूर विकास केला आहे. साताऱ्यातले रस्ते बघा तुम्ही, साताऱ्यात म्हणजे आजूबाजूचे म्हणजे तालुक्यातला सर्व कामं बाबाराजांची एकदम चांगली आहेत. आणि ह्या वर्षी 100% बाबाराजे लागणार.
जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजना आली होती, त्याचा काही परिणाम पडेल या मतदारसंघात?
तसं बघितलं तर पडेल, पण बाबाराजांचं कामच एवढं आहे की लाडके बहिणीचा पण विषय येत नाही. तर बाबाराजांच्या कामामुळे ते निवडून येणारच आहेत.
sharadpawar अमित कदम यांच्यासाठी सभा घेत आहेत, त्याचा काही फरक पडेल?
शरद पवारांचं कसं झालंय, सध्या राष्ट्रवादी फुटल्यामुळं काहीच इथं हे होऊ शकत नाही. दोन वेगवेगळे पक्ष झाल्यामुळं कुणाला हे करणार, आणि मशालाचं इथं हे असल्यामुळं तेवढं हे चालणार नाही आणि कमळा पुढं मशाल चालणार नाही इथं साताऱ्यात. साताऱ्यात ओनली बाबाराजे.
सध्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, साताऱ्यामध्ये कशी लढत होईल असं वाटतंय? एकतर्फी होईल, दुतर्फा होईल?
एकतर्फा, 100% एकतर्फा.
शिवेंद्र राजे विरुद्ध अमित कदम, म्हणजे अर्थात कमळ विरुद्ध मशाल अशी लढत होणार.
इथं विकासाचा महापुरुष म्हटलं तर बाबा राजेच, शिवेंद्र बाबा. आणि दुसरे म्हणजे खासदार साहेब आपले उदयनराजे, यांच्याशिवाय पर्याय नाही, दोनच.
इथला विकास झालाय का?
100% झालाय आणि विकास होतोय. मेडिकल कॉलेज असेल समजा, आता आपलं हे बघताय नाक्यावरचं ग्राउंड फ्लोअर, हे ते यांच्यातर्फेच होतंय. कास धरणाची उंची वाढवली यांच्यात. आणि बाबाराजे तर काय सगळ्या गावागावात विकास चालूच आहे.
लाडकी बहीण योजना आली, त्याचा काही इथल्या मतदारांवर परिणाम पडेल वाटतं?
लाडकी बहीण योजनेचा 100% पडेल. आणि eknathshinde साहेब आपले मुख्यमंत्री, त्यांची योजना चांगलीच आहे. आणि devendrafadnavis हे सुद्धा त्या विकासाच्या दृष्टीनेच कामं करतायत.
महाविकास आघाडीकडून असं सांगण्यात येतंय की साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीचाच उमेदवार विजयी होईल.
नाही नाही, असं नाही होणार. इथं 100% बाबाराजेच आणि आम्ही त्यांच्या पाठीशी.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, साताऱ्यात कोणाची हवा आहे?
साताऱ्यात श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंची हवा आहे.
शिवेंद्रराजे विरुद्ध अमित कदम अशी लढत आहे. लढत दुतर्फी होईल, म्हणजे अर्थात अटीतटीची होईल.
एकतर्फी लढत एकतर्फी होईल. शिवेंद्रराजे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
साताऱ्याचा म्हणजे एकंदरीत विकास झालाय का?
साताऱ्याचा विकास तसं बघता झालेला नाही ना आजपर्यंत, पण आता इथनं पुढं होईल. त्यांचं चाललंय बोलणं.
का झाला नाही? म्हणजे 4 टर्म इथले
साताऱ्यामध्ये MIDC महत्वाचे येण्याच्या गरजेचं आहेत. लोकांना रोजगार नाहीये, रोजगार खूप महत्वाचा आहे. लोक बेरोजगार आहेत. साताऱ्यामध्ये MIDC नाही आहेत. महत्वाचे जे प्रश्न आहेत ते सोडवले जात नाहीत साताऱ्यामध्ये.
का सोडवले जात नाहीत असं वाटतंय? कारण विद्यमान आमदार 4 टर्म आमदार आहे तिथले.
ते सत्तेत नव्हते ना तेव्हा. ज्यावेळेस ते आमदार झाले त्यावेळेस ते सत्तेत नव्हते.
पवार साहेबांनी सत्ता असताना त्यांना मंत्रिपद दिलं नव्हतं.
आता निवडून आल्यावर मंत्रिपद मिळेल वाटतं?
आता चालू मध्ये मंत्रिपदाची शक्यता जास्त वाटते. मंत्रिपद आलं की विकासाची चालना होईल. बाकी काच पाण्याचा, काचचा रस्त्याचा प्रश्न आमदारांनी छत्रपती उदयनराजेंनी सोडवलेला आहे. साताऱ्यातल्या जनतेला दोन्ही राजांशिवाय पर्याय नाही.
लाडकी बहीण योजनेचा इथल्या मतदारांवर, महिलांवर काही परिणाम पडेल वाटतं?
लाडकी बहीण योजना काही सुद्धा उपयोगाची नाही ना. लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देण्यापेक्षा लाडक्या बहिणीला आरोग्य सेवा फ्रीमध्ये देणं गरजेचं होतं. तुम्ही 1,500 रुपये महिला आज 1,500 रुपये देतात तर त्या महिलाला कामाला जायचा कंटाळा यायला लागलेला आहे, त्याच्या कामावर दुष्परिणाम व्हायला लागलाय. तुम्ही प्रत्येकाला पैसे वाटत बसला तर भारतात लोक आयतेच पैसे घेतात. त्यांना रोजगार करायची सवय लागली पाहिजे, त्याला सक्षमीकरण केलं पाहिजे. महिलांना आरोग्य सेवा नाहीत. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटलला जावा, सातारा सिव्हिल हॉस्पिटल जावा, तुम्हाला आरोग्य सेवा चांगली भेटणार नाही. मग महात्मा फुले असू दे, मुख्यमंत्री सहायता निधी असू दे, ते पूर्णपणे तुम्हाला भेटतच नाही.
जर आपण पाहिलं तर जे 2019च्या नंतर जे पक्ष फुटले, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं तेव्हा?
ती पूर्णपणे चुकीचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये जनता कोणासंग उभं राहावं हे जनतेला समजना झालंय. आपण मतदान एकाला करतो आणि तो इलेक्शन नंतर दुसऱ्या पक्षामध्ये दिसतोय. हे सरासर चुकीचंच आहे.
आपण साताऱ्याचा विकास झालाय का?
साताऱ्याचा विकास झाला का मुळात हा प्रश्न फार हास्यास्पद आहे असं मला वाटतं. कारण पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात राजकारणामध्ये प्राबल्य जास्त असणारा आणि महाराष्ट्राला अनेक थोर सुपुत्र देणारा, राजकारणामध्ये किंग मेकरच्या भूमिकेत राहिलेला सातारा जिल्हा मात्र विकासाच्या बाबतीत अत्यंत मागे आहे.
का बरं, का मागे राहिला असं वाटतं?
त्याला अनेक कारण आहेत. प्रस्थापित राजकारणी जे असतील आतापर्यंतचे, जे पूर्वीपासून जे होऊन गेले, त्यांची मानसिकता मुळात महत्वाची आहे. कुठलाही लोकप्रतिनिधी असू, भले तो विरोधातला असू किंवा सत्तेतला असू, आपल्या मतदारसंघाप्रती, आपल्या लोकांप्रती, आपल्या भागातील लोकांच्या कल्याणाकरता, रोजगाराच्या कल्याणाकरता त्याची मानसिकता असली पाहिजे. काम करण्याची मानसिकता असली तर कामं होतात, विरोधात असला तरी सत्तेत असला तरी. पण आजपर्यंतच्या लोकप्रतिनिधींची मी फार गांभीर्यपूर्वक बोलतोय की मानसिकताच नसल्यामुळे सातारचा विकास झालेला नाहीये.
सध्या साताऱ्यात कोणाची हवा आहे? म्हणजे ठाकरे गट आहे, रिंगणात आहे, कमळ आहे, कोण येईल असं वाटतं?
गंमत अशी आहे की सातारचं जर राजकारण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली सातारा ही पुनीत भूमी आहे. आजपर्यंत साताऱ्यानं भरभरून असं दोन्ही महाराजांवर प्रेम केलेलं आहे. राजगादीचा सगळेजण सन्मान करतात, पण आजपर्यंत राजगादीच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्न सोडवण्याच्या पलीकडे जाऊन फक्त आणि फक्त विकासाच्या बाबतीत लोकांना फक्त हुलकावण्या दाखवण्याचं काम दोन्ही महाराजांकडनं झालेलं आहे. आणि त्यामुळं आता जनता सुज्ञ झालेली आहे. भले उघड उघड काही बोलणार नाही, पण लोकांमध्ये प्रचंड मोठा अंडर करंट आहे, तो येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडात दिसेल.
राज्यात कोण येईल वाटतं? महायुती, महाविकास आघाडी?
राज्याचा जर आपण इतिहास पाहिला तर राज्यामध्ये मागच्या 1.5-2 वर्षामध्ये राजकारणात झालेली फेरबदल आणि राजकारणाची खालावलेली पातळी पाहता भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या नेतृत्वातला असेल, या महायुतीवर महाराष्ट्रातील सुज्ञ जागरूक जनता प्रचंड नाराज आहे आणि याचा फटका त्यांना मोठ्या प्रमाणात विधानसभेला बसणार आहे. म्हणूनच वेगवेगळी आमिष दाखवून जनतेला भुलवण्याचं काम केलेलं आहे आणि भ्रमाचा भोपळा तयार करून फक्त लोकांना कपोलकल्पित गोष्टी सांगण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. त्यांना फटका बसेल चांगला.
Satara Vidhansabha मतदारसंघातील काही मतदार आपल्यासोबत आहे. सध्या साताऱ्यात हवा कोणाची?
हवा बघा परिवर्तनाची आहे. लोकांना बरेच वर्ष विकास झालेला नाहीये. लोकांना फक्त बदल पाहिजे, विकास पाहिजे. एक नवीन पिढीचं तर हेच म्हणणं आहे. 2-3 पिढ्या गेल्या, काही डेव्हलपमेंट नाहीये, काही नाही. आज तुम्ही निमित्ताने आला असाल, बाईटच्या निमित्ताने, ना रस्त्यांची व्यवस्थित सोय आहे, ना इन्फ्रास्ट्रक्चरची आहे, ना IT park आहे, ना MIDC आहे. सगळं इथं फ्लॉप शो आहे गेले 4 दशकं झाली. त्यामुळे लोकांना काय पाहिजे तर बदल पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे. हे मूलभूत गरजा आहेत लोकांच्या. लोक इथं शिकतायत आणि पुण्या मुंबईला जाऊन राहतायत, काहीही सेव्हिंग होत नाहीये. ते जर इथं असेल तर लोक आपल्या परिवाराबरोबर राहतील, लोकांचं सेव्हिंग चांगलं होईल. हीच सर्वसामान्यांची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
इथे शिवेंद्र राजे विरुद्ध अमित कदम, अर्थात कमळ विरुद्ध मशाल अशी लढत होतीये. लढत कशी होईल, अशी टफ होईल वाटतंय?
लढत ही निश्चित बदलाची लढत होईल, मला नमूद करावं असं वाटतंय. कारण बदल का होतो, ज्यावेळेस लोकांची पूर्ण म्हणजे एखाद्या विषयी पूर्ण इच्छाशक्ती तयार होती, फक्त मोठ्या शक्ती पुढे आवाज उठवला जात नाही. मतदार नक्कीच सुज्ञ आहे साताऱ्याचा, तो मतदार आपल्या एका मतानी नक्कीच बदल घडवेल.
काय सांगाल, कशी लढत होईल असं वाटतंय?
महायुतीची महाआघाडीची होणार हे 100% लिहून घ्या बस. ह्याच्या
साताऱ्यात विकास झालाय का?
नाही, काही नाही झालं.
आपण पाहिलं तर 2019 ला जे पक्ष फुटले, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटलं?
तर मला तुम्ही सांगा,
2019 ला जे पक्ष फुटले सगळे, एक मतदार म्हणून तुमच्या काय भावना होत्या?
मी बोलू.
हे का पक्ष फुटले हे लोकांना पटलेलं नाहीये. ज्यांनी पक्ष काढले ते राहिले बाजूला, आणि जे विस्थापित आहे, खोके म्हणा किंवा स्वतःच्या मतदार ह्याच्यामध्ये जी कारणं सांगतात की आम्हाला पैसे नाही मिळाले, हे लोकांना सगळे सुज्ञ. हे लोक इतके हुशार आहेत ना आजकाल, तुमच्या सोशल मीडियाने इतके सगळे हुशार झालेले आहेत. तुमचं पहिला आभार मानतो मी, कारण लोकांना कळतंय की कोण कशासाठी गेलंय. आणि हे निश्चित मी एक युवक म्हणून सांगतो की नक्कीच महाराष्ट्रात काहीतरी वेगळं चित्र दिसेल.
राज्यात कोण येईल वाटतं, महायुती महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
का बरं असं का वाटतं?
असं का वाटतं, साताऱ्यामध्ये MIDC नाही. तरुण तरुण पोरं बाहेर जातात कामाला, मुंबई पुणे कामाला. काय बेरोजगारी आहे साताऱ्यात. काय रोजगारी यायला पाहिजे, तर त्याच्यामुळे महाविकास आघाडी यायला पाहिजे.
4 टर्म इथं आता जे विद्यमान आमदार आहेत ते 4 टर्म इथले आमदार म्हणून निवडून येतात, त्यांनी काही कामं केली नाहीत का?
आता ही तर नाही, आमचे तर पोरं मुंबई पुणे जातात कामाला. काय MIDC मध्ये काम नाही, त्याच्यामुळे आम्ही पाठवतात. आता आमदार काय करतात काय नाही करतात हे आम्हाला माहिती नाही.
लाडकी बहीण योजनेचा कुठं परिणाम पडेल असं वाटतं?
एका लाडकी बहीण योजना म्हणजे एक गाजर दाखवले. त्या महिलांना सुद्धा माहिती आहे की एकीकडे सिलेंडर महाग करायचा आणि इकडे 1500 रुपये द्यायचे. महिलांना सुद्धा माहिती आहे किती दिवस येणार आहेत आणि किती दिवस नाही येणार. त्यामुळे सुज्ञ महिला आहेत. करोनाच्या काळात उद्धव साहेबांनी जे काम केलं, मी एक योग म्हणून सांगतो की आपण बघत होतो UP बिहारमध्ये काय अवस्था होती. जो महाराष्ट्रात मला एकच निर्णय चांगला वाटतो की महाराष्ट्रात पहिला निर्णय होतो आणि मग केंद्रात होतो. त्याचा अर्थ नक्कीच अख्ख्या जगाने उद्धव साहेब ठाकरेंनी जे काम केलं करोनाच्या काळात, लोकांचे मृतदेह असतील, जे आपल्या असे जे नाल्यांमध्ये किंवा नदीमध्ये शव आपले नाही गेले, एवढंच नशीब आपलं. की एक मला त्यात मला एक चांगलं वाटतं की आरोग्यमंत्री त्यावेळेस मला वाटतंय जे टोपे साहेब होते, राजेश टोपे साहेब, अतिशय सुंदर त्यांनी म्हणजे मॅनेजमेंट काय असतं आणि सगळ्यांना कसं विचार, पोलिसांचं सहकार्य चांगलं झालं त्यावेळेस, मेडिकल ऑफिसर्स लोकांचं सगळ्यांचं झालं. त्यामुळे लोकांना माहिती आहे की तुम्ही हे 1500 रुपये गाजर दाखवा, 2000 दाखवा, 3000 दाखवा, लोकांना मूलभूत गरजा ज्या आहेत गॅस, पेट्रोल, या जर नाही कमी केल्या तर कशाचं काय 1500 रुपये तुम्ही गाजर दाखवून काय उपयोग होणार नाही.
आपण पाहतो की आज आपण होतो Satara Vidhansabha मतदारसंघात. या ठिकाणचे जे मतदार आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की Satara Vidhansabha मतदारसंघात येथील मतदारांची नेमक्या कोणत्या पक्षाला कौल आहे, त्याचबरोबर कोणत्या उमेदवाराला येथील मतदारांची पसंती आहे हे आपण जाणून घेतलं. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोधे, TOP NEWS MARATHI, Satara.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.